Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
नमस्कार. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय ऋतू खोखर मॅडम, विटा उपविभागाचे पोलीस अधिकारी माननीय विपुल पाटील सर यांच्या आदेशाने विटा शहरातील वाढत्या मोटरसायकल चोरीचे गुन्हे तात्काळ उघडकीस आणण्याबाबतच्या सूचना दिलेल्या होत्या त्यांनी. त्याबाबत गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या अंमलदारांना यावर वर्कआउट करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. काल रोजी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार गस्त करीत असताना त्यांना सुळेवाडी गावच्या हद्दीमध्ये पोलीस हेड कॉन्स्टेबल अमोल पाटील आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश सपकाळ यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चोरीची मोटरसायकल घेऊन एक इसम सदर ठिकाणी फिरत आहे.
मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या अंमलदारांनी सदर ठिकाणी सापळा रचून प्रीतम सदाशिव शिंदे या इसमाला तिथं पकडण्यात आलेला आहे. पारेगावचा राहणारा इसम आहे. त्याच्याकडं तिथं विचारल्यानंतर सखोल चौकशी केली, त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याला पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता ती सदरची मोटरसायकल ही घुमटमाळ येथून त्यानं चोरल्याची कबुली दिली. त्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये त्याला अटक करण्यात आली. त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं अशाच प्रकारच्या एकूण 10 गाड्या चोरी केल्याच्या कबुली दिलेली आणि सदरच्या गाड्या ह्या सर्व चोरून तो विटा बर्वेमाळा येथील बादल अब्दुल पिरजादे याला विक्री करत असल्याचे सांगितले. बादल अब्दुल पिरजादेच्या घरापासून आपण सर्व गाड्या या जप्त केलेल्या आहेत. त्यामध्ये विटा पोलीस स्टेशनच्या 4 गुन्ह्यातील गाड्या मिळून आलेल्या आहेत. आटपाडी पोलीस स्टेशनमधून एक चोरीला गेलेली गाडी ती मिळून आली. तळबीड पोलीस स्टेशन सातारा जिल्हा तेथील एक गाडी आहे. सातारा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतली एक गाडी आहे. कडेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतली एक गाडी आहे. हातकणंगले पोलीस स्टेशन जिल्हा कोल्हापूरच्या हद्दीतली एक गाडी आणि कासेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत अशा एकूण 10 गाड्या आम्ही चोरीच्या हस्तगत केलेल्या आहेत. 3,85,000चा हा टोटल मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्याकरता गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या सर्व अंमलदारांनी यामध्ये कौशल्यपूर्ण तपास केलेला आहे. अशाच प्रकारचे काही आणखी चोरीचे गुन्हे उघडकीस येत आहेत का याबाबत पुढील तपास चालू आहे. जय हिंद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.